हाय, हॅलो, नमस्कार. मी रश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे अगदी मनापासून स्वागत करते आहे. आज आहे शनिवार. माझा पटापट ऑफिसला जायची तयारी आहे. याचं कारण की म्हणजे लवकरच उठली होती, कारण की आज सॅटर्डे आहे आणि आयांशा स्कूलमध्ये पॅरेंट्स मीटिंग आहे, त्याच्यामुळे मला एकटीलाच जायचं होतं. पण पटकन सकाळी उठली, स्वयंपाक आवरायचा होता. पण मी जशी उठली ना तसा दीपक आला होता. दीपक मला बोलला होता की मी लेट येईन, म्हणून मग म्हटली चल मी जाते त्याच्या पॅरेंट्स मीटिंगला. तर इथे पटकन साबुदाण्याची खिचडी करून घेत होती, त्याची तयारी करून घेते. तितका दीपक आला होता, तर बोला मला प्रचंड भूक लागली आहे, पटापट काहीतरी खायला वगैरे बनव. म्हणून मी पटकन म्हटली चला कुकर एका साईडला लावूया, भाजी चपाती नंतर करू, पहिलं साबुदाणा खिचडी करूया. तोपर्यंत तो वगैरे फ्रेश होत होता आणि मी इथे पटकन साबुदाणा खिचडी करण्याची तयारी करतच होती. आणि आज बनवते आहे पावटा, जो की रात्रीच मी भिजवून ठेवला होता. म्हणजे जे वाल असतात ना पावट्याचे, त्याचे आतले जे बी म्हणजे हे असतात ना पावटा, तो काढून घेतला ना की पटापट दुसऱ्या दिवशी काय करायचं असेल ना तर पटकन होतं. म्हणजे शक्यतो वर्किंग मदर किंवा कोणी असं हे करा, सकाळचं जे काय काम असतं ना ते जेवढं म्हणजे तयारी जी काय असेल ना आदल्या दिवशी करून ठेवा, म्हणजे सकाळची अजिबात काही गडबड होत नाही. आणि प्रत्येकजण विचारतं ना की आम्हाला एवढं काम झेपत नाही, आम्हाला जमत नाही, तू कसं मॅनेज करत असते. तर मी ना सगळ्या गोष्टींची ना आता सकाळचं करायचं असेल ना तर थोडंसं रात्री प्रिपरेशन करून ठेवेल आणि रात्री जे काही करायचं असेल ना तर ते मी अगोदरच डिसाईड करते की मला थोडक्यातच आवरायचं आहे, जेणेकरून मला आयांशकडे सुद्धा लक्ष देता येईल आणि माझ्या घरची कामंसुद्धा मला हळूहळू पेलता येतील. त्या दृष्टिकोनाने मी सगळी कामं करत असते. माझं घरचं घर, आयांशचं, ह्या सगळ्या गोष्टी ज्या असतात ना तसं मी रुटीन सेट केलेलं आहे. आणि आता त्यातून मला स्वतःलासुद्धा मी वेळ देते, एक्सरसाइज करते, सूर्यनमस्कार करते. हे तुम्हाला मी नंतर दाखवेन, कारण काय सध्या थोडं माझं बॉडी पेन करते. एक रुटीन लागू दे मला व्यायामाचं, वर्कआउटचं, सगळ्या गोष्टी, कारण मग ते मला व्हिडिओ पण आता मी ठरवलं नेहमीप्रमाणे माझे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करायचे आहे. तर ते थोडंसं ना एक सेट झालं ना की मी तुमच्यासोबत ते सुद्धा डेलीमध्ये शेअर करेन, जसे मी माझे फुल ब्लॉग म्हणजे तुमच्यासोबत शेअर करत असते. सो म्हटली पटकन आता ही करून घेऊया. आणि बटाटा माझ्याकडे उकडलेला नव्हता, म्हणून मला एका माझ्या सबस्क्रायबरने सांगितलं होतं की तू बटाटे असेच हे कापून टाकलेस ना तरी पटकन होतील. तर हे खूप चांगले, म्हणजे मला थोडा वेळ लागला याच्यामध्ये पण पटापट होतं. म्हणून पहिलं तेलामध्ये जिरं घेतलं होतं, त्याच्यामध्ये कढीपत्ता टाकला आणि ते बटाटे होते एकदम ना चौकोनी बॉक्समध्ये बारीक छोटे कापून ठेवले होते, तर ते मी पटकन त्याला फ्राय करून घेते. आणि हे मी रात्रीच बघा पावटा आहे ना तो रात्रीच करून ठेवला होता. थोडी मी कंटाळली होती रात्री करण्यासाठी, कारण माझ्या एका मैत्रिणीचा लाँग कॉल चालू होता. मग ते बोलत असता असता मी पटकन भाजी साफ करून घेतली, कारण मला माहिती एवढ्या वर्षानंतर तिने फोन केला आहे, त्याच्यामुळे तो लाँग कॉल चालणार होता. म्हणून मग तिच्याशी बोलत बोलत तो पावटासुद्धा साफ झाला होता सोबत. आणि एक ॲक्च्युली मी रात्रीच करणार होती, पण तिचा कॉल आला आणि नंतर मग तिच्याशी बोलत बोलत असाच अर्धा तास निघून गेला. आणि मग लक्षात आलं की अरे उद्याची तयारी अजून करायची बाकी आहे, म्हणून मग तिच्याशी बोलत बोलत असताना केला, नाही तर मग तो सुद्धा मला आत्ता करायला लागला असता.
म्हणून कधी कधी होतं, असं नाही आहे की रोजच आपल्याला सकाळची सगळी तयारी करायला मिळेल, पण शक्यतो भाज्या वगैरे आहेत ना रात्रीच सगळ्या साफ करून ठेवायच्या, तयारी सगळीच करून ठेवायची आणि नाश्ता असे बनवायचे ना की ते लगेच होतील, पटकन होतील, म्हणजे त्याला 1 तास लागेल अशातलाही भाग नाही. समजा आपल्याला आलू पराठा वगैरे करायचा असेल ना तर बटाटे वगैरे रात्रीच बॉईल करून ठेवायचे, म्हणजे सकाळी फक्त फोडणीला दिलं आणि पटकन आलू पराठा वगैरे होतो. आणि मुलांच्याच टिफिनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं आपण त्यांना देऊ शकतो. तर मी पण असंच करत असते. माझ्याकडे रोज रोज वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ता असतो, वेगवेगळा, कारण मला आयुषला द्यावाच लागतो आणि त्याला दिला ना की आम्हालासुद्धा तो खायला लागतो, कारण मग आपण दिवसभर बाहेर काम करत असतो आणि असंच उपाशी राहून किंवा दुपारचं 1 वाजता डायरेक्ट जेवायला जाऊन आता ते जमत नाही. त्याच्यामुळे माझा कंपल्सरी नाश्ता हा एकदम भरपूर पोट भरून असतो. आणि लहान मुलांना सवय लावल्या ना की अशा वेगवेगळे नाश्ता वगैरे करायची, मग त्यांचं ना असं जंक फूड किंवा वेफर्स, बिस्किट अशा गोष्टींकडे कमी लक्ष जातं. जसं आलू पराठा आहे, इडली आहे, डोसा आहे, साबुदाणा वडा आहे, साबुदाणा खिचडी आहे किंवा शिरा आहे, उपमा आहे, पोहे आहे, कधी कधी आपण सँडविच बनवू शकतो, ऑमलेट ब्रेड आहे. या सगळ्या गोष्टी किती इझी क्विक होणारे नाश्ते. तुम्ही तुमच्यासोबत ना एक आठवडाभराची मला सिरीज शेअर करायची की मी आयुषला माझं रुटीन प्लस मी आयुषला काय काय नाश्ता देते, कारण मला खूप जणी मेसेज करतात की ताई सकाळचा तू पूर्ण स्वयंपाक, माझ्या घरात रोजचा सकाळ सांज डाळ भात भाजी चपाती हा पूर्ण पुरेपूर स्वयंपाक बनला जातो. आणि असं नाही की सकाळची फक्त भाजी चपाती असते आणि नाश्ता नाही, माझ्या घरी पूर्ण म्हणजे एक कुकर पूर्ण चढली जाते आणि डाळ भात हे पण असतं, भाजी चपाती आणि नाश्ता, ह्या सगळ्या गोष्टी असतात. तर हे मी मॅनेज कसं करते, कारण मला ती सवय लागली की रोजचं रोज परफेक्ट नाश्ता झाला पाहिजे आणि भाजी चपाती, कारण मग ऑफिसमध्ये आपल्याला भाजी चपाती खाऊच लागते आणि आपण नाही घेतलं तर मग आपलं एक्स्ट्रा खर्च किंवा बाहेरचं खाणं जास्त जातं. त्याच्यामुळे आपल्या सवयी लागतात कंपल्सरी रोजचं नाश्ता करणं आणि रोजचं टिफिनला व्यवस्थित चांगलं बनवणं. सो ते मला तुमच्यासोबत फुल व्लॉग शेअर करायचे आहेत. तर आता सगळं आवरून आम्ही निघालो होतो आयंशच्या स्कूलच्या इथे. तर दीपक मला बोलला होता की मी म्हणजे माझं सगळं आवरलं आहे, चल मी तुला ड्रॉप करतो आणि त्याच्यानंतर तू रिटर्न ये, मी रिटर्न येतो, तू ऑफिसला जा म्हणून. पण एवढं सेशन लांबपर्यंत जाईल असं मला वाटलं नव्हतं. पण मग मी पण ऑफिसमधून जास्त सुट्टी घेतली नव्हती, थोडं लेट जाईन असं ठरलं होतं, पण त्याच्याहून जरा जास्तच झालं होतं. मग मी म्हटली तू अटेंड कर, त्याला घरी घेऊन जा आणि मी ऑफिसला निघून जाते. तर त्याच्यानंतर तो सुटला आणि दीपकला असं टीचरने सांगितलं, म्हणजे मी त्याला विचारायला सांगितलं होतं की तो व्यवस्थित खातो का, टिफिनमध्ये एवढ्या चांगल्या चांगल्या गोष्टी मी देते, टिफिन खाली येतोय पण तो खातोय का किंवा काय होतोय. तेव्हा मग त्या म्हटल्या की सगळ्यांसमोर म्हटल्या की सगळ्यात मुलांच्या टिफिनमध्ये जास्त करून वेफर्स, बिस्किट या सगळ्या गोष्टी असतात, जॅम ब्रेड, जॅम चपाती ही अवॉइड करा, मुलांना चांगला नाश्ता खाऊ द्या. तेव्हा मग टीचर्स बोलल्या की आयांशच्या टिफिनमध्ये प्रॉपर नाश्ता असतो, असे जी 5-6 मुलं आहेत त्यांचे टिफिन एकदम परफेक्ट असतात. त्यामुळे मला खूप आनंद झाला की सगळ्यांसमोर सांगतायत की काही पॅरेंट्स आहेत त्यांचे चांगले टिफिन्स असतात, म्हणजे चांगलं मुलांना ब्रेकफास्टला देतात आणि मुलंसुद्धा भरपूर व्यवस्थित खातात पोट भरून, त्याच्यामुळे ती एनर्जी राहते. आणि माझा यश दुपारी पाळणा करत असतो, त्याच्यामुळे तिथे काय खाईल काय, हालाकी सगळं चांगलंच खात होतो, पण एक असतं ना, आई वडील असले तरी आपल्या माइंडमध्ये येतच ना की आपलं मूल कसं तिथे खात असेल, कसं काय करत असेल, ह्या सगळ्या गोष्टी डोक्यात असतात ना. म्हणून जेवढं माझ्या परीने मला करता येईल ना तेवढं मी डोक्यात विचार म्हणजे करूनच सगळ्या गोष्टी करत असते. आणि तो हेल्दी आहे, देवाच्या कृपेने सगळ्या गोष्टी छान खातायत पितात. नाही तर मी बघितलेत मुलं काही खातात, आई वडील त्यांना देतातसुद्धा, पण मुलं चिडचिड करतात, खात नाहीत आणि मग त्यांना सवय लागते बाहेरचे जंक फूड्स खाण्याच्या ह्याच्यामध्ये. आणि त्याच्यानंतर मी काही रात्री शूट केलं नव्हतं. हा आहे आजचा म्हणजे संडेचा व्लॉग आहे. सकाळी पटकन मला इडली करायची होती, कारण काल मी पीठ हे करून ठेवलं होतं, दळून ठेवलं होतं, त्याचं आता इडली करायची होती. दीपक रात्री आला नाही, तो त्याच्या कामानिमित्त बाहेरच गेला होता आणि तो तिकडनंच इथे परस्पर ड्युटी अटेंड करायला गेला. सो म्हटली चला आमच्यासाठी आम्ही चटणी आणि इडली करेन. आणि आज मला डीमार्टचं सामान भरायचं होतं, सॉरी डीमार्ट नाही, रिलायन्समधून मला सामान भरायचं होतं, तर ते सुद्धा मी रिलायन्सला जाईन. त्याआधी मी पटापट आवरून घेते, कारण मग आयंश उठला की त्याला चटणी आणि हे करेन. आणि मी विचार केला होता की मी रिलायन्सला मी एकटी जाईन आणि मला थोडं आयांशच्या ॲक्टिव्हिटी वाढवायच्या आहेत, जसं की ड्रॉइंग वगैरे आहे, मला शक्यतो घरी घ्यायला मिळत नाही, म्हणून मग विचार केला की त्याला एक ड्रॉइंग क्लास लावेन म्हणून संडेचा. पण नंतर मग त्याला विचारलं की तू जाणार का वगैरे, नाही म्हणतो. आणि आता हल्ली तो ड्रॉइंगमध्ये खूप त्याचं इंटरेस्ट आहे, त्याच्यामुळे मी विचार केला, नाहीतर अगदीच असं केला नसता. पण नंतर तो बोलला की मम्मा मी करेन म्हणून मला नको. तर म्हटली चालेल ठीक आहे, आता कुठे तो लहान आहे कशाला म्हणून एक्स्ट्रा. तर डोक्यात माझ्या असं आलं होतं की मी करेन म्हणून, पण म्हटली जाऊ दे नको. तर आता इथे मी जे जे सामान मला रिलायन्समधून घ्यायचं होतं ते बघते, म्हणजे काय काय संपलं वगैरे होतं तर ते मी बघते आहे. फ्रीजमध्ये पण काही मसाले आहेत का किंवा कुठले कडधान्य काही म्हणजे संपलंच आहे का किंवा काही बघते, प्लस साखर मीठ हे सगळं सगळं बघत होती. आणि आता ना मी साखर नाही खाते, त्याच्यामुळे मी ब्लॅक कॉफी पिते. आणि मला कधी असं वाटलं की चहा पिऊशी किंवा सकाळची म्हणजे अर्धा कप चहा असते, तर त्याच्यासाठी मला साखर आता अवॉइड करायची आहे, म्हणून मग मी गूळ वगैरे घ्यायचा असा विचार करते. म्हणून काय काय आहे ते पहिलं बघते आणि त्यानंतर जाते.
तर आता इडली पण माझी छानपैकी ही होऊन जाईल, बनेल. तोपर्यंत माझी चहा झाली, मी चहा पिऊन घेईल. त्याच्यानंतर मला आयंशला उठवायचं आहे, त्याला क्लासला ड्रॉप करायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्या त्या वेळेमध्ये मला रिलायन्सला जायचं आहे, डीमार्टला नको. आता मला वाटतं डीमार्टला मी विसरेन, जर कधी दीपक वगैरे असेल तर मी डीमार्टला जाईन, नाही तर मी जाणार नाही, कारण माझ्यामध्ये तेवढी ताकद नाही की डीमार्टमधून दोन दोन पिशव्या तेवढ्या आणा. आणि पनवेलला गेली तर माझे रिक्षाचे जाणार, जुईनगरला तर सध्या बंद आहे आणि बंद असलं तरी मी आता जाणारच नाही, डीमार्टला जाणारच नाही, मी रिलायन्समध्ये घेईन. 100-200 गेले मला काही प्रॉब्लेम नाही, पहिली माझी हेल्थ महत्त्वाची आहे. पहिलं चालायचं दोन दोन पिशव्या ओझे घेऊन मी ट्रेनवरून यायची का आता 100-200 रुपयाच्या काही गोष्टींसाठी.
बट आता नाही, आता तू किती कर किती कर, कोण बोलणार नाही की हे तू कुटुंबासाठी केलेस म्हणून. आणि त्याचा त्रास झाला ना तर शेवटी ते आपल्यालाच भोगायला येणार आणि कोणी लक्ष देणार नाही. ह्याचा पुरेपूर मी अनुभव घेतलेला आहे, पुरेपूर अनुभव. त्याच्यामुळे आपल्याला जेवढं जमेल तेवढंच करायचं. आणि हो, आपलं कोण करणार नाही ना, त्याच्यामुळे हे लक्षात ठेवायचं की मला ही गोष्ट करायची आहे, पण मला जी जी झेपेल, जिथून जमेल. आपण म्हणतो ना एखादी गोष्ट वाचवण्यासाठी 100-200 इकडनं तिकडनं स्वस्त मिळते किंवा काय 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 XYZ, हे आपण बघतो. प्रत्येक गृहिणीची ती सवय आहे आणि ती असलीच पाहिजे. पण मग जर आपल्याला तसं सपोर्ट वगैरे नसेल ना, तर मला वाटतं एवढ्याही गोष्टी जर आपण काय म्हणतात लक्ष नाही दिलं पाहिजे. तर कोणीच्या जवळ किराणा स्टोअर असेल किंवा रिलायन्स असेल, जेच असेल ऑनलाईनच्या प्रक्रिया तर त्याच्यातूनच करायचं. एवढं ओझं कोणी सांगितलं की आणा म्हणून, करा म्हणून, काय कर ते काही. तर बघू, आयुषला ड्रॉप करेन की मी रिलायन्समध्ये घेईन. त्याच्यानंतर म्हणजे बरीच अशी कामं आहेत, बरीच अशी कामं आहेत जी मी तुमच्यासोबत शेअर करेन. पण नेक्स्ट ब्लॉगमध्ये जे मी सामान आणेन ते सुद्धा तुम्हाला तुमच्या पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. तोपर्यंत माझ्या आम्ही आता इडली वगैरे खाईन, आयुषला ड्रॉप करेन आणि मग सामान आणायचं आहे. चलो.
मी तुमच्याशी बोलत असतानाच मग आयंश मागे उठला होता आणि तो म्हणतो की मम्मा भॉ म्हणून मी उठलो आहे. तर माझ्या लक्षात नाही आलं की तो पटकन उठला होता आणि मी तुमच्याशी बोलत होती तोपर्यंत इथे माझ्या इडल्यासुद्धा झाल्या होत्या. आणि त्याला म्हणाली मी, त्याला असं वाटलं ना की मम्मा एवढं भरभर भरभर काम का करते, त्याला वाटलं की मी त्याला पाळणाघरात सोडणार आहे म्हणून तो मम्माला मला येऊन लाडागुडा लावत होता की मम्मा आज नको, आज संडे आहे, आज मम्मा ऑफिसला नाही जाणार आहे, आयंशच्या स्कूलला सुट्टी आहे आणि आंटी नो आंटी नो असं करत होता. मुलांना किती समजतं ना की बाबा मी जेव्हा ना रिलॅक्समध्ये असते ना संडेला खूप लेट उठते, लेट म्हणजे काय एक 8:30-9 वाजतात आणि आरामात सगळ्या गोष्टी करत असते. आणि आता कसे व्हिडिओ शूट करते ना त्याच्यामुळे त्याला मी गाऊनमध्ये दिसत नाही आणि असे काही वेअर केलं ना की त्याला वाटतं की मी कुठेतरी निघते किंवा ऑफिसला जायला निघते, म्हणून तो मला सारखं सारखं म्हणतोय की मम्मा आज संडे, आज संडे. मग भले सॅटर्डे असला फ्रायडे असला ना मग तो एकदम तो रट लावून ठेवतो की मम्मा आज संडे संडे म्हणून. तर त्याला म्हटली की आयांश तुला मी ह्याच्यामध्ये क्लासला ड्रॉप करते, तर तो बोलला क्लासमध्ये नको. तर म्हटलं आपण जाऊया का डीमार्टला, तर बोलतो हो मम्मा डीमार्टला जाऊया, म्हणून तो तयार झाला. त्याला कपडे वगैरे चेंज केले आणि नंतर आम्ही रिलायन्सला गेलो होतो. आणि त्याला म्हटली, त्याला मी पहिला ट्रॉलीमध्ये बसवलं, तोच मला बोलला मम्मा ट्रॉलीमध्ये बसतो आणि तो गाडी वगैरे मागत होता, बरंच काही काही मागत होता. मग त्याला किंडर जॉय हातामध्ये दिलं होतं आणि एक वेफल्सचं पॅकेट दिलं होतं, तर ते सुद्धा तो पकडून मग आम्ही म्हटले चल थोडंफार इकडनं शूट करूया. आणि मला खरंच वाटलं की काही हरकत नाही रिलायन्समधून वगैरे घेण्यासाठी, बजेट वगैरे बघितलं ना थोडाफार गोष्टी इथे स्वस्त मिळतात तर डीमार्टमध्ये त्या महाग मिळतात, डीमार्टमध्ये काही गोष्टी स्वस्त मिळतात तर इथे महाग मिळतात, असं काही तो सायकल आहे. पण ठीक आहे, माझ्यासारख्या एक वर्किंग मदर असेल, लहान बाळ असेल तर त्याच्यासाठी ह्याच गोष्टी म्हणजे मला तरी कम्फर्टेबल वाटतं. आणि मला घरापासून ते वॉकिंग डिस्टन्स आहे, एक 5 मिनटाच्या अंतरावरती पण नसेल, माझ्या बॅकसाईडला रिलायन्स आहे, त्याच्यामुळे मला बरं पडतं. आणि ते मी डाळी सुट्ट्या घेते. मी खरं तुम्हाला सांगू ना, मला खूप जणींनी ज्या सजेशन दिलं होतं ना की ताई तू सुट्टी डाळ वगैरे खरंच घे, तुला ते खूप फायदेशीर ठरेल, मग डीमार्टचं असू दे किंवा रिलायन्स असू दे. तर मी आता कसं इथे सुट्ट्या घेते, सगळ्या सुट्ट्या डाळी घेते ना, तर मला खरंच खूप बरं वाटते. तेवढं माझं म्हणजे एक मला एक अर्धा किलोपेक्षा कमी लागते डाळ, तर ती मी चार डाळ म्हणजे चारही डाळ घेते चारही प्रकारच्या. त्याच्यामुळे मला बरं पडतं छोट्या छोट्या पोर्शनमध्ये घेण्यासाठी आणि माझे थोडे पैसे तेही मला वाटतात की मी दुसरी गोष्टी घेऊ शकते, तर ठीक वाटतं. मग मी ते सगळ्या ज्या काही डाळी होत्या तेवढ्या मी पॅक केल्या. चार.
सो आता आली मी, थकायला झालं, प्रचंड थकायला झालं. आयंशला वगैरे होता तरी तो ट्रॉलीमध्ये बसून होता म्हणून एवढं काही नाही, तरी मला एक 45 मिनिट्स लागले. तर छान वाटलं. माझं जे ठरलेला बजेट असतो त्याच्यामध्येच झालं. मला ज्या हव्या त्या गोष्टी असतात तेवढ्या ह्याच्यामध्येच झालं. तुम्हाला मी बिल दाखवेन ह्याच्यामध्ये. तर उद्या जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन, म्हणजे डीमार्टमधून काय वगैरे आणलं ना ते दाखवेन. आणि मला जायचं होतं आता ॲक्च्युली आयुषला हेअरकट करायला, पण मला ते संध्याकाळीच करेन. आता मी जरा आराम करेन, कारण मला माझी पाठ सिग्नल देते की थोडंसं रेस्टची गरज आहे त्याच्यामुळे. तर घरातलं थोडंफार आवरायचं आहे, ते मी हळूहळू आवरून घेईन. सो व्हिडिओ इथपर्यंतच होता. काल मला असं वाटलं होतं की काल व्हिडिओ मी पूर्णपणे शूट करेन, पण एवढी घाई झाली ना की मग व्हिडिओ करायच्या नादामध्ये ना घड्याळ फटफट फटफट फास्ट घड्याळाचा काटा चालत होता आणि माझं काम स्लो होत होतं, म्हणून मी पटापट काल आवरलं होतं. त्यामुळे हा व्हिडिओ मी इथे कंटिन्यू केलेला आहे. हा व्हिडिओ I hope तुम्हाला आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज प्लीज. आणि छान आता माझे ना व्ह्यूज छान वाढत आहेत. मी सातत्याने मिनी व्लॉग्स टाकते आणि डेली व्लॉग्स जे असतात रेग्युलर मोठे व्लॉग ते एक दिवस आड करून टाकते, तर ते तुम्हाला पाहायला खूप छान वाटतं आणि खूप सगळ्यांच्या छान छान कमेंट्स येत आहेत, त्यासाठी खरंच खूप खूप मनापासून thank you. चला, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चलो बाय.